शिवसेना जिल्हा प्रमुख तथा आमदार वैभव नाईक यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव झाला. सोमवारी सायंकाळी टोपीवाला हायस्कूलच्या पटांगणावर अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. या सोहळ्यात शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांनी डॅशिंग आमदार वैभव नाईक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. दरम्यान राज्यभरातील विविध मान्यवरांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या.
शिवसेनेचे डॅशिंग आमदार वैभव नाईक यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवाचा दिवस. वाढदिवसाच्या दोन दिवस आधीच वैभव नाईक यांच्यावर सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू होता. सोमवारी दिवसभर कार्यकर्त्यांनी कणकवली, कुडाळ, मालवण येथे गर्दी केली होती. राज्यभरातील कार्यकर्त्यांनी नाईक यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. मालवण रॉक गार्डनमधील बोटींचे उद्घाटन आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी मालवणात अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यासह राज्यातील दिग्गज नेते मंडळींची उपस्थिती होती. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, वैभव नाईक तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या सोहळ्यात सर्व नेत्यांनी नाईक यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला. पाहुयात टोपीवाला हायस्कूल येथील झालेला हा अभिष्ट चिंतन सोहळा.
देवदेवतांची भूमी आहे, देव माणसांची भूमिका आहे, भूमी आहे. त्यामुळे ह्या देवभूमीमध्ये जे जे देवाशी बेईमानी करतील, जे जे देव माणसांशी बेईमानी करतील, जे जे ज्यांची कृतज्ञतेशी कृतज्ञता या वृत्तीशी बेईमानी करतील त्यांना ही देवभूमी कदापिही माफ करणार नाही. आणि म्हणून आज वैभव नाईक ह्या विधानसभेचे जे आमदार आहेत हे केवळ या वर्षापुरते की ह्या कालावधीपुरते नाही, तर भविष्यातली प्रत्येक निवडणूक ही वैभव नाईकांच्याच नावे लिहिलेली असेल. प्रत्येक विजय हा वैभव नाईकांसाठीच असेल. मंत्रीपद द्यायचे की नाही ते उद्धव साहेब ठरवतील, तो अधिकार त्यांचा आहे, कार्यकर्त्यांची तुमची भावना आहे. पण प्रशासनामध्ये राहून सुद्धा विकासाच्या दृष्टीने अनेक विविध योजना कशा आणायच्या, वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जायचं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे जायचं, वेगवेगळ्या खात्यामध्ये जायचं आणि माझ्या मतदारसंघासाठी नेमकं मला काय करायचंय, मला माझ्या मतदारसंघाच्या समस्या कशा सोडवायच्या आहेत याचा ध्यास घेतलेली काही मंडळी जी आहेत शिवसेनेमध्ये, त्यामध्ये वैभव नाईकांचा अग्रक्रमाने उल्लेख करावा लागतो. आणि म्हणूनच मागच्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाची जी पिछेहाट झाली, या मागच्या दहा वर्षामध्ये केवळ घोषणांचा घोषणांच्या डरकाळ्या सोडल्या गेल्या, पण प्रत्यक्ष कोणतीही कामं झाली नाही. त्या दहा वर्षाच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढायचं काम आमदार म्हणून जर कोणी केलं असेल तर वैभव नाईकांशिवाय दुसरं कोणी केलेलं नाही. वैभव नाईकांच्या कार्याशी स्पर्धा करायचं सोडूनच द्यावं, कोणाला ते शक्यच होणार नाही. आणि म्हणून आज या अभिष्ट अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहत असताना तुम्हाला जेवढा आनंद होतोय तेवढा तेवढा आम्हाला सुद्धा आनंद होतोय. हा पारिवारिक कार्यक्रम आहे, राजकारणाचा या ठिकाणी वास नाही, कारण राजकारणाच्या पलीकडच्या सुद्धा अनेक मंडळी जी वैभव नाईकांवर प्रेम करतात, वैभव नाईकांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करतात, ते आज आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओळख, कार्यकर्त्यांची ओळख केवळ मतदारसंघामध्ये नाही, देवगडच्या विजयदुर्गामध्ये जा किंवा दोडामार्गच्या मांगेलीमध्ये जा, मालवणच्या देवबागमध्ये जा किंवा वैभववाडीच्या कुंभवड्याला जा, एवढंच कशाला, अगदी रत्नागिरीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत, आज आमचे प्रशांत कोल्हापूरहून आलेले आहेत, कुठेही जा, वैभव नाईकांच्या मित्रत्वाचा जो संच आहे हा पाहिल्यानंतर हेवा वाटतो वैभव तुमचा, हे कसं तुम्ही गोळा केलेलं आहे, हे कसं तुम्ही जमवलेलं आहे. आणि एवढं करत असताना केवळ तुमच्या मनामध्ये स्वार्थाची कुठे लवलेश झालेला नाही. आणि या भागामध्ये सुद्धा विधानसभेची जी तिकीट ही वैभव नाईकांनी मागितलेली नाही, तर शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरेंनी त्यांचा बहुमान म्हणून त्यांना ही विधानसभेची तिकीट दिली. आणि ज्या दिवशी दिली त्याच वेळेला हक्काने आणि अधिकाराने त्यांनी सांगितलं, साहेब कोणत्या परिस्थितीमध्ये ज्यांनी ज्यांनी शिवसेनेशी बेईमानी केली, केवळ शिवसेनेशी नाही तर त्या मातोश्रीशी बेईमानी केली, बाळासाहेबांशी बेईमानी केली, अशा या गद्दारीला आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा विजय म्हणजे केवळ खासदार विनायक राऊत, वैभव नाईक यांचा विजय नसून ह्या जिल्ह्यातून किंवा ह्या मतदारसंघातून झालेला विजय हा खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा विजय आहे.
व्यक्तिगत जीवनामध्ये वाढदिवस हा आपण एका वर्षाने मोठं झाल्याचा भाव देणारा दिवस असतो. वैयक्तिक जीवनामध्ये वाढदिवस हा आपण एका वर्षाने आता वृद्ध झालो हे सांगणाराही तो दिवस असतो. वैयक्तिक जीवनामध्ये एक वर्ष आपल्या आयुष्यातलं आता कमी झालं हे दर्शवणाराही आजचा दिवस असतो. एका वर्षाने आपण अनुभवी झालो असं सांगणारा सुद्धा आजचा दिवस असतो. पण सार्वजनिक जीवनामध्ये मात्र एखाद्या नेत्याचा वाढदिवस हा कार्यकर्त्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा असतो. आपण आतापर्यंत जे काम केलं त्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता यावी आणि इथून पुढे जे आपण काम करणार आहात त्याला शुभेच्छा देता यावी असा दुहेरी समन्वय नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सादर करता येतो. खरं तर आपला आजचा वाढदिवस या शिवसैनिकांनी साजरा केलेला हा दुहेरी सुवर्णयुग आहे की आपण आतापर्यंत या विधानसभा मतदारसंघासाठी जे जे काम केलं त्या कार्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करता यावी आणि इथून पुढे या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण जे जे करणार आहात, करू इच्छित आहात त्याला शुभेच्छा देता याव्यात असा सगळ्यात मोठा योग आहे. खर तर ज्या माणसाच्या पाठीमागं माणसं असतात त्याचा पराजय कधी होत नाही आणि जो माणूस माणसांपासून लांब राहतो त्याला विजय कधी मिळत नाही, अशी सगळ्यात मोठी वस्तुस्थिती.
स्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना मासाहेब जिजाऊ काहीतरी काम करत होत्या. छोटे शिवबा त्यांना सारखे त्रास देत होते. आता या शिवबांना काहीतरी कामात अडकवल्याशिवाय हा बाबा आपल्याला काम करू देणार नाही हे मासाहेबांना कळून चुकलं. पण त्या छोट्या शिवबाला कुठल्या कामात अडकवावं त्यांना काही कळेना. शेवटी बराच वेळाने विचार करून त्यांच्या लक्षात आलं, शेजारी एक जगाचा नकाशा पडला होता. मासाहेबांनी तो जगाचा नकाशा घेतला, टराटरा फाडला, पंधरा वीस तुकडे केले आणि त्या फाडलेल्या जगाच्या नकाशाचे तुकडे त्यांनी शिवराजांच्या हातात दिले आणि सांगितलं, इथं मांडी घालून बसा आणि हा जगाचा नकाशा मला पुन्हा पहिल्यासारखा जोडून दाखवा. शिवराजे ते तुकडे घेऊन खाली बसले. मासाहेबांनी विचार केला, जगाचा नकाशा जोडायचा साधं काम नाही, प्रांत प्रांत माहिती पाहिजे, वाट न वाट पायाखालची पाहिजे, नद्या नाल्या माहिती पाहिजे, हे सगळं माहिती असलं तर नकाशा जोडता येईल आणि किमान माहिती असलं तरी जोडायला अर्धा ते एक तास नक्की लागेल आणि तेवढा वेळ शिवराजेंना जाईल आणि तेवढ्या वेळात आपल्याला आपलं काम करता येईल. शिवराजे ते जगाच्या नकाशाचे तुकडे घेऊन बसले. मासाहेब आपलं काम करायला गेल्या, पण पाच मिनिटं झाली आणि शिवराजे धावत आले. मासाहेब नकाशा जोडून झाला. मासाहेबांना आश्चर्य वाटलं, अहो जगाचा नकाशा आहे तो, इतक्या जलद कसं काय जोडला, सोपं नव्हे, इतक्या जलद कसं काय साधलं. त्यावेळी शिवराजेंनी मासाहेबांना सांगितलं, मासाहेब तुम्ही ज्या नका जगाच्या नकाशाचे तुकडे मला दिले होते त्या तुकड्यांच्या पाठीमागं एका माणसाचं चित्र होतं. मी पहिल्यांदा मागचा माणूस जोडला, उलटून बघितलं, जग आपोआप जोडलं गेलं होतं. खरं तर ज्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये फक्त माणसं जोडायचं काम केलं, आपण कणकवलीचे रहिवासी, पण आपण या विधानसभा मतदारसंघात आला, आपण विजयी झाला, त्याचे एकमेव कारण आपण माणसं जोडली, आपण माणसं टिकवली, आपण माणसं जपली आणि आपण माणसांसाठी लढत राहिला, हे त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. खरं तर अफाट लोकसंग्राहक असलेला खरं तर हा शिवसेनेचा आमदार आमच्या सगळ्यांच्या वर्तुळामध्ये एक वेगळं वलय घेऊन आहे, हे त्याचं सगळ्यात महत्वाचं विशेष आहे. सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना या व्यक्तीकडे कुणी पाहिलं तर हा आमदार आहे असं शक्यतो कुणाला वाटणार नाही. आपण या भागातले आहात म्हणून आपल्याला माहिती आहे, पण महाराष्ट्राच्या इतर खोऱ्यात हा जर माणूस फिरला तर तो आमदार आहे असं कुणालाही वाटणार नाही. मात्र आम लोकांसाठी ज्याचं दार कायमच खुलं असतं असा हा आमदार आहे हे मात्र आपल्या निश्चितपणे जाणीवेत येतं. आणि खरं तर राजकारण हे समाजकारणासाठी असतं आणि शिवसेनेचा बाणा कायम ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करावं हाच याच हेतूचा राहिला. खरं तर नेत्याचा एक पाय जनसमूहात आणि दुसरा पाय प्रगतीच्या दिशेने उचललेला असावा लागतो. नेत्याचे दोन्ही पाय जनसमूहात राहिले तर जनसमूहाची प्रगती होत नाही आणि नेत्याचे दोन्ही पाय प्रगतीच्या दिशेने उचललेले असले तर नेत्याचा जनसमूहाशी संपर्क उरत नाही. ज्या नेत्याचा एक पाय जनसमूहात आहे आणि दुसरा पाय त्या जनसमूहाच्या प्रगतीच्या दिशेने उचललेला आहे असा नेता म्हणून खरं तर कोकणाला आमदार वैभवजी नाईक यांची ओळख आहे. हे सगळ्यात मोठं त्यांचं वेगळेपण आहे. खरं तर समाज जीवनामध्ये काम करत असताना आपण लोकांसाठी लढत राहावं, लोकांसाठी झटत राहावं, लोकांसाठी काहीतरी निर्माण करत राहावं, ही उर्मी फार महत्वाची असते. आणि ही उर्मी जर प्रेरणा म्हणून काम करू लागली तर निश्चितपणे विकास आणि प्रगती होत राहते. त्याचा सगळ्यात मोठा अध्याय या माणसाच्या कर्तृत्वामध्ये आम्हाला सहजपणे दिसतो.
खरं तर मी वैभवजींना सांगू इच्छितो की ज्यावेळी मी शिवसेनेमध्ये आलो आणि सातारा सांगलीच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी आदरणीय उद्धवजी साहेबांनी मला दिली, त्यावेळी साधारणपणे मी मूळचा साताऱ्याचा असल्यामुळं आणि साताऱ्याची राजकीय परिस्थिती मला माहिती असल्यामुळं मी सहज बोलता बोलता बोललो की साहेब, सातारा आणि सांगली हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे बालेकिल्ले आहेत, तिथं दुसरं कुणी टिकणं किंवा उगवणं सुद्धा फार कठीण आहे. एवढं बोलल्यावर साहेबांनी फक्त एकच वाक्य मला सांगितलं, जर माझ्या कोकणामध्ये मालवणमध्ये माझे वैभवजी नाईक माझी मुख्यमंत्र्याचा पराभव करू शकतात, जगात कुणीही कुणाचाही पराभव करू शकतं याची खात्री बाळगा. एक वर्ष जाईल, दोन वर्ष जाईल, नऊ वर्ष जातील, पण भगवा फडकेल हे निश्चितपणे. खरं तर हा विजय आपल्या पुरता मर्यादित नाही, शिवसेनेपुरता मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, देशापुरता मर्यादित नाही, तर जिथं जिथं खचलेली, पिचलेली आणि त्यामुळे मागं सरलेली माणसं आहेत त्यांना प्रेरणा देणारा विजय म्हणून आपल्या विजयाची आठवण काढली जाते. ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे. कारण माणसाकडे शस्त्र नसली तरी चालतील पण निश्चय हवा, माणसाकडे तोफा नसल्या तरी चालतील पण निर्धार हवा, माणसाकडे सैन्य नसलं तरी चालेल पण जिद्द हवी. ज्या माणसाकडे या तीन गोष्टी असतात तो माणूस हमेशा विजयी होतो. हे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सिद्ध केलं. आणि खरं तर मी आवर्जून सातत्यानं सांगत राहतो, मालवणची भूमी निसर्ग श्रीमंतीला अत्यंत सुजलाम सुफलाम, पण त्याच्याही पलीकडे मालवणी माणसाचा सगळ्यात महत्वाचा गुण आहे. मालवणी माणूस कायम सत्याच्या बाजूने उभा राहतो, तो असत्याच्या पाठीशी कधी राहत नाही. हे सगळ्यात मोठं या मातीचं वैशिष्ट्य आहे. फक्त त्याला एक नेतृत्व हवं असतं. आपण कुणाच्या तरी पाठीवर विश्वास ठेवावा आणि त्याच्या मागे बिनधोकपणे चालावं. ज्याच्यावर विश्वास ठेवतील त्याच्यासाठी गळा कापून ठेवायची तयारी ठेवतील, एवढी मानसिकता या मालवणी माणसाची आहे. हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य. आणि म्हणून खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरमाराचा श्री गणेशा जर कुठे केला असेल तर तो या मालवणच्या भूमीमध्ये केला. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांना समजलं होतं की महाराष्ट्राला धोका जमिनीवर नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावर आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं महाराज म्हणत होते ते खरं होतं. पण साडेतीनशे वर्षापूर्वी हा धोका महाराजांनी ओळखला. खरं तर या सगळ्या पट्ट्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि पोर्तुगीजमध्ये समुद्राचे स्वामी, सगळ्या जगाच्या समुद्रावर यांचंच राज्य. मोगल आणि आदिलशाही एवढ्या मोठ्या शाही सत्ता असून सुद्धा जर एखाद्या प्रवासी वाहतूक करायची असेल, समुद्रात एखादी नौका न्यायची असेल तर त्याला परवानगीचं पत्र पोर्तुगीजांकडूनच घ्यावं लागायचं. एवढी प्रचंड मोठी दहशत आणि एवढी प्रचंड मोठी हुकूमत पोर्तुगीजांची समुद्रावर होती. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. पण शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा पहिल्यांदा या पोर्तुगीजांच्या सागरी सत्तेला सुरुंग लावला. हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य. यांनी येणारी निवडणुकी स्वबळावर लढायचा नारा दिला. दोन हजार एकोणीस ची निवडणुकी शिव शिवसेना स्वबळावर लढणार आणि निश्चितपणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा फडकला पाहिजे. येत्या दोन हजार एकोणीस शिवसेना प्रमुख आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचं ते स्वप्न साकार होणार आहे. पण निश्चितपणे विधानसभेवर जो भगवा फडकेल त्या भगव्याला पहिली साथ ही मालवणच्या विधानसभा मतदारसंघाच्या भगव्याची असणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. सोळाशे चौसष्ट ला सिंधुदुर्ग किल्ला बांधला आणि सोळाशे चौसष्ट ला छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथे भगवा झेंडा उभारला होता. हा भगवा झेंडा दोनशे ब्याऐंशी फूट उंच होता आणि तो सातत्याने चिरंतन फडकत होता. अठराशे बारा सालापर्यंत सिंधुदुर्गावर तो भगवा फडकतच राहिला. पुढे इंग्रजांच्या राजवटीमध्ये तो भगवा उतरला. म्हणजे सोळाशे चौसष्ट ते अठराशे बारा या सिंधुदुर्गानं फक्त भाव भगव्याची सावली झेलली आहे. नंतर इंग्रजांच्या राजवटीमध्ये तो भगवा उतरला, नंतर आमचं दुर्लक्ष झालं आणि तो भगवा फडकवायचा राहिला. परत त्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर दोन हजार चौदा आमदार वैभवजी नाईकांनी भगवा फडकवला आणि तो आता तसाच चिरंतन फडकत राहू द्या. ही जबाबदारी सगळ्यात महत्वाची तुमची माझी आहे. कारण हा भगवा साधा सुद्धा नाही. हा भगवा आहे भगवान श्रीकृष्णाचा, हा भगवा आहे प्रभू श्री रामचंद्राचा, हा भगवा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा भगवा आहे रामकृष्ण हरी म्हणत वारीला निघालेल्या वारकऱ्यांचा, हा भगवा आहे हर हर महादेव म्हणत रणांगणावर उतरणाऱ्या धारकरांचा, भगवा शौर्याचा, भगवा पराक्रमाचा, भगवा त्यागाचा, भगवा अभिमानाचा, भगवा स्वाभिमानाचा, भगवा तुमचा, भगवा आमचा. आता हा भगवा भगवा फक्त फडकू द्या. ही सगळ्यात मोठी जबाबदारी आता तुमची माझी आहे. खरं तर मातीवर तुटून प्रेम करणार आणि मातीलाच आपली माती माचा मानणार मालवणी माणूस खऱ्या अर्थानं मातीवर प्रचंड मोठं प्रेम आणि श्रद्धा ठेवतो. जाता जाता मी आवर्जून आपल्याला एक गोष्ट सांगतो. एक छोटंसं खेडेगाव, त्या खेडेगावात एक आई, तिचा छोटासा मुलगा.
पूर्वक आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये काम करत असताना आपण सदैव आपला आशीर्वाद, आपलं प्रेम माझ्या पाठी सातत्याने ठेवलं आणि आज पण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एका कुटुंबातल्या सदस्याचा आज आपण या ठिकाणी वाढदिवस सोहळा करताय, त्याबद्दल आपलं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता बाळासाहेबांनी या ठिकाणी माझ्यावर आशीर्वाद ठेवलं, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख बाळासाहेबांनी या ठिकाणी केला आणि त्यानंतर आपण सर्वच जण या माझ्या राजकीय वाटचालीमध्ये आपण एक एक सहकारी बनला आणि आज या ठिकाणी जिल्हाप्रमुखपासून आमदार ही राजकीय वाटचाल गेल्या दहा वर्षात या ठिकाणी माझी सुरू आहे. खरं तर अनेक वेळा वाटतं की एखाद्या कामाचा पाठपुरावा निश्चित करत असतो, परंतु ते काम होत नसतं. एखादा विरोधक आपल्यावर बेछूट आरोप करत असतो, एखाद्या कुटुंबा माझ्या कुटुंबातल्या एखाद्या कार्यक्रमासाठी मला वेळ देता येत नाही, त्यावेळी खऱ्या अर्थाने या ठिकाणी दुःख वाटत असतं की आपण सर्वजण एक सर्व एक हे करत असताना अनेक अडचणीला या सामोरे होत असताना खरं तर आपण या राजकारणामध्ये राहावं की न राहावं, आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करावं की न करावं. परंतु असा प्रसंग येतो की आजच्यासारखा प्रसंग येतो की एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतात, माझ्यासारखा कार्यकर्त्याचा वाढदिवस आपला एक उत्साह सोहळा म्हणून या ठिकाणी साजरा करतात. तेव्हा मला निश्चित आनंद होतो की मी जो वेळ देतोय, मी जो या ठिकाणी माझ्या वाटचालीमध्ये जो लढा देत असतो त्या लढ्याच्या पाठीशी आपण सदैव पाठीशी आहात आणि म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता आज ठामपणे उभा आहे आणि हीच उमेद मला या पुढच्या काळामध्ये सुद्धा घेऊन जाईल. आणि निश्चितपणे जी जी संकट येतील, जो जो संघर्ष येईल तो संघर्षाला मी या ठिकाणी सामोरे जाऊन निश्चितपणे त्यातनं विजय संपादन करील असा ठाम विश्वास आजच्या या आपल्या उपस्थितीनुसार या ठिकाणी येतो. खरं तर बाळासाहेबांनी एखादं काम करताना नितीन पायगुडे पाटलांचं सुद्धा अनेक वेळा मी भाषण ऐकतो, एखादं काम करताना त्यावेळेच्या त्या कामाचं स्वरूप किंवा त्या कामातून मिळणारा फायदा न बघता या ठिकाणी एखाद्याने आपला विश्वास ठेवला तर तो विश्वास तडीस जाण्याचा प्रयत्नाचं काम या ठिकाणी निश्चित करत असतो. म्हणून दहा वर्षापूर्वी कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की माझ्यासारखा कार्यकर्ता दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी आमदार होईल. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा मी आमदार झालो तेव्हा मागचा संघर्ष नेहमीच माझ्या तो संघर्ष माझ्या मनात आहे. त्या संघर्षातील अनेक कार्यकर्ते त्याच्यावेळी आज खऱ्या अर्थाने भाई गोवेकरांचं सुद्धा या ठिकाणी नाव घेतलं पाहिजे. खरं तर शिवसेना आणि मालवणी भाई गोवेकरांचं नाव विसरून चालणारच नाही, तर भाई गोवेकरांसारखे अनेक शिवसैनिकांनी जेव्हा झटले तेव्हा माझ्या कार्यकर्ता आमदार होऊ शकला याची मला पूर्ण जाणीव आणि पूर्ण मला जाणीव या ठिकाणी आहे. खरं तर आज या आजारपणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचा आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशीच या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये निश्चित राहील. ईश्वराकडे सुद्धा प्रार्थना करतो की त्यांची तब्येत लवकर बरी होऊन तुम्हाला आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी पुन्हा एकदा ते या समाजकार्यात झटत राहू. खरं तर काम करत असताना अनेक अडचणी येतात, परंतु या अडचणीला सुद्धा सामोरे जाण्याचा प्रयत्न आपण निश्चित करत असतो. या कुडाळ मालवणमध्ये लोकांनी विश्वास दिला. खरं तर विश्वास देताना सुद्धा आज खरं तर विरोधकांचे आम्ही पाच वर्षात तीन वर्षात काय केलं याचा आरोप निश्चित करत असतात, पण त्याची तुलना पंचवीस वर्ष लोकप्रतिनिधी असलेल्या माणसावर माझी होते, यातच खरा माझा विजय या ठिकाणी झालेला आहे. कारण प्रत्येक वेळी पंचवीस वर्ष लोकप्रतिनिधी असलेल्या माणसाची तुलना माझ्या तीन वर्ष असलेल्या लोकप्रतिनिधीच्या माणसाची होते आणि त्यातनं त्या प्रत्येक विषयाला सामोरं जाण्याचा प्रयत्न मी करत असतो आणि तो सामोरं जाण्याचा प्रयत्न यापुढच्या काळामध्ये सुद्धा होईल या निश्चित या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी घेईल. खरं तर बानगुडे पाटील या विधानसभा मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांचं डिपॉझिट केलं होतं, परंतु आम्ही एक एक करत या ठिकाणी शिवसेनेत काम करत राहिलो. मी आमदार झालो, खासदार साहेब खासदार झाले, परंतु या विभागाचा नगराध्यक्ष सुद्धा शिवसेनेचा झाला, या मतदारसंघाचा पंचायत समिती सदस्य सुद्धा सभापती सुद्धा या ठिकाणी शिवसेना झाला. आज साठ टक्केपेक्षा ग्राम जास्त ग्रामपंचायतीचे सरपंच सुद्धा शिवसेनेचे आहेत, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त ग्रामपंचायत सदस्य सुद्धा या ठिकाणी शिवसेनेचे आहेत आणि निश्चितपणे तो विश्वास लोकांनी आम्हाला दिलाय. त्या विश्वासाला या वाढदिवसानिमित्त कुठे तडा जाऊ देणार नाही एवढीच खात्री आज वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो.
खरं तर अनेक प्रसंग आहेत, बाळासाहेबांनी सुद्धा किंवा उद्धवजी उद्धवजींनी सुद्धा ज्या ज्यावेळी आपण एखादी गोष्ट करतो त्या त्यावेळी पक्षाचा जो आदेश असेल, पक्षाच्या नेतृत्वाचे जे मार्गदर्शन असेल ते मार्गदर्शन घेऊन ते मार्गदर्शन चुकीचं आहे की बरोबर आहे याचा कधीही विचार आम्ही करत नाही आणि तो विचार निश्चितपणे आपल्याला बरोबरच्या वाटचालीकडे नेत असतो. ज्यावेळी दोन हजार नऊ मध्ये विधानसभा निवडणूक लागली, खरं तर मी कणकवलीचा रहिवासी, परंतु या मतदारसंघातल्या बाळासाहेबांनी मला त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यास या दिली, परंतु म्हणता म्हणता या दहा वर्षात कणकवलीनंतर मी कुडाळ मालवण वासी झालो हे मला समजलं नाही. आणि निश्चितपणे या लोकांचा सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी निश्चितपणे माझ्या पाठीशी गेल्या दहा वर्षामध्ये आहे. या पुढच्या काळामध्ये सुद्धा तोच विश्वास तुमच्या सर्वांच्या साथीने तो या सर्व कुडाळ मालवण वासियांना देईल. आज वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनीच मला मनपूर्वक शुभेच्छा दिला. खरं तर बानगुडे पाटलांचं सुद्धा या ठिकाणी आपण सर्वजण भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी उभे आहात. आज या मतदारसंघातील अनेक विकास कामं असतील, मग तो मच्छीमारांचा पर्सनचा प्रश्न असू दे, सीआरझेडचा प्रश्न असू दे, मालवण शहरातील अनेक विकास कामं असू दे, मुंबई गोवा महामार्ग असू दे, घोडके सोनवडे घाट असू दे किंवा कुडाळ मालवण ओरस एस टी स्टँडचा प्रश्न असू दे, जे जे प्रश्न माझ्याकडे येतात ते ते प्रश्न मी प्रामाणिकपणे ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर अनेक प्रश्न या ठिकाणी मी नौका लोकप्रतिनिधी म्हणून या विधानसभेत गेलो, परंतु ज्या विधानसभेत मी गेलो खरं तर मी ज्या विधानसभेत प्रवेश केला त्यावेळी खऱ्या अर्थाने माझा जॉईंट क्लर्क म्हणून या ठिकाणी उल्लेख झाला, परंतु त्याच दिवशी मी ठरवलं मी कोणता पराभव केला हे मी या पुढच्या काळामध्ये मी म्हणणार नाही, तर या पुढच्या काळामध्ये मला काय करायचं आहे हे मी ठरवलं आहे. आणि निश्चितपणे एखाद्याचा पराभव केला म्हणून तेच माझं तंत्र मी या पुढच्या काळामध्ये राबवणार नाही, तर गेल्या तीन वर्षामध्ये मी एक सक्षम लोकप्रतिनिधी कसा होईल, पुढच्या पाच वर्षामध्ये मी माझ्या विकासासाठी मी कुठली माझी भूमिका असेल, माझं विकासासाठी योगदान कुठं असेल आणि माझी ओळख या विका या विभागाचा एक आमदार म्हणून कशी असेल यासाठी मी प्रयत्न करत गेलो. आणि निश्चितपणे आज माझी ओळख या विभागाचा आमदार म्हणून झाले, कोणाचा जॉईंट क्लर्क म्हणून माझी ओळख या पुढच्या काळामध्ये मला नको आहे, तर या विभागाचा एक सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून माझी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. भविष्यात सुद्धा खरं तर आज एका कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे खरं तर कुटुंबातल्या एक वाढदिवस खरं तर आमदार व्हायच्या आधी कधी मी पानगुडे साहेब वाढदिवस करत नव्हतो, परंतु त्यानिमित्त एक कौतुक सोहळा, त्यानिमित्त एक कार्यकर्त्याला विचार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत असतो. गेल्या वर्षी गुलाबराव पाटील यांनी या ठिकाणी संबोधलं, आज तुम्ही या ठिकाणी संबोधणार, जेणेकरून कार्यकर्ते हे एकसंघ या पुढच्या काळामध्ये राहतील. आज अनेक कार्यकर्ते आमचे नवीन कार्यकर्ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये पदार्पण केले, अनेक कार्यकर्ते नवीन लोकप्रतिनिधी या ठिकाणी झाले आणि त्यांना एक योग्य दिशा देण्याचं काम तुम्हा आम्हाला सर्वांनाच या पुढच्या काळामध्ये करायचं आहे. तुमचा एक सहकारी म्हणून या पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या पाठीशी सक्षमपणे उभा राहण्याचा प्रयत्न करेन. ज्या ज्यावेळी माझ्या चुका असतील त्या त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी करेन. मग त्या विरोधी पक्षात नसल्या तरी सुद्धा चालतील, ज्या ज्यावेळी माझ्याकडे विरोधी पक्षाचे आरोप होतात, विरोधी सहकाऱ्यांचे आरोप होतात, त्या त्या सहकाऱ्यातनं त्या आरोपातनं खरोखरच ते आरोप असतील तर निश्चितपणे मी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करत असतो आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चित करत राहील. आणि म्हणूनच मला आनंद होतो की अनेक विरोधी पक्षातील माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आज माझं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त अभिनंदन केलं आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्यास शुभेच्छा दिल्या. आणि त्यातच या ठिकाणी त्या सर्वांचा सुद्धा आज आपण आलात, त्याचबरोबर अनेक लोकांनी ज्या इथे आले नाहीत त्या सर्वांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या पुढच्या काळामध्ये तुमच्या तुम्हाला जो अपेक्षित असलेला विकास, तुम्हाला अपेक्षित असलेला लोकप्रतिनिधी, तुम्हाला अपेक्षित असलेला तुमचा सहकारी यामुळे या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करेल अशी ग्वाही मी या प्रसंगी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.